नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन म्हणजेच कॅप्टन्सी कार्यामध्ये nikhil damle आपल्याला arbaz patel बरोबर गद्दारी करताना दिसत आहे, म्हणजेच अरबाजला तो धोका देताना दिसत आहे. मित्रांनो, हीच काय आहे बाब नेमकं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. त्या ठिकाणी निखिल आणि अरबाज या दोघांमध्ये प्लॅनिंग चालू असते की या सदस्याला पहिल्यांदा आपण त्या बुलेट ट्रेनमधून बाहेर काढायचं. या प्लॅनिंगनंतर लगेचच तुरंत एक 5-10 मिनिटात तो दुसऱ्या ग्रुपकडे जातो आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये देखील तो प्लॅनिंग प्लॉटिंग करतो. मग याच्यावरूनच त्या ठिकाणी वाटत आहे की अरबाजला निखिल धोका देतोय की काय. मित्रांनो, या ठिकाणी कुठे ना कुठे निखिल जो आहे तो दोन्ही ग्रुपमध्ये प्लॅनिंग प्लॉटिंग करताना आढळलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं निखिलचा हा डबल ढोलकी गेम याच्याबद्दल कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.